श्रोते हो, लक्ष्मीपूजनाशी संबंधित अनेक पौराणिक कथा आहेत. त्यापैकी समुद्र मंथनाची कथा ही लक्ष्मीपूजनाशी जोडलेली सर्वात महत्त्वाची कथा मानली जाते. पौराणिक कथेनुसार एकदा ऋषी दुर्वास यांनी इंद्रदेवाला एक दिव्य पारिजात पुष्प दिले, पण इंद्राने ते फूल आपल्या ऐरावत हत्तीच्या सोंडेवर ठेवले. ऐरावताने ते फूल जमिनीवर फेकले आणि दुर्वास ऋषी रागवले. त्यांनी इंद्राला शाप दिला, तुझ्या अहंकारामुळे तू आणि तुझे सर्व देव दुर्बल व्हाल. आणि खरोखरच दुर्वास ऋषींच्या शापामुळे देवांचे तेज, सामर्थ्य आणि वैभव हरपले. याचा फायदा घेत असुरांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि देव पराभूत झाले. देव निराश होऊन भगवान विष्णूंकडे गेले. विष्णूंनी सांगितले, अमृत मिळवण्यासाठी तुम्हाला क्षीरसागराचे मंथन करावे लागेल, पण ते एकट्याने शक्य नाही. म्हणून असुरांशी मैत्री करून त्यांनाही या कामात सामील करा. देवांनी तसेच केले. असुरांना अमृत मिळेल या आशेने त्यांनीही हे काम मान्य केले. समुद्र मंथनाची तयारी सुरू झाली. मंथनासाठी दंड म्हणून मंदार पर्वत वापरला गेला आणि वासुकी नावाचा नाग हा दोर म्हणून वापरला गेला. असुरांनी नागाच्या डोक्याच्या बाजूने पकडले आणि देवांनी शेपटीच्या बाजूने. जेव्हा त्यांनी मंथन सुरू केले तेव्हा मंदार पर्वत समुद्रात बुडू लागला. तेव्हा विष्णूंनी कासव अवतार घेतला आणि आपल्या पाठीवर पर्वत धारण केला. अशा प्रकारे मंथन सुरू झाले. समुद्र मंथनाच्या दरम्यान अनेक अद्भुत वस्तू बाहेर आल्या. पहिली वस्तू होती हलाहल. हलाहल म्हणजे अत्यंत घातक विष. त्यामुळे सर्वत्र भीती निर्माण झाली. मात्र भगवान शिवांनी ते विष पिऊन घेतले. त्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि तेव्हापासून त्यांना नीलकंठ म्हणू लागले. दुसरी वस्तू होती कामधेनू गाय, सर्व इच्छा पूर्ण करणारी दिव्य गाय. तिसरी वस्तू होती उच्चैश्रवा अश्व, पांढरा तेजस्वी घोडा. चौथी वस्तू म्हणजे ऐरावत हत्ती, चार सोंड असलेला दिव्य हत्ती, जो नंतर इंद्राचा वाहन झाला. पाचव्या क्रमांकाला कल्पवृक्ष, इच्छा पूर्ण करणारे वृक्ष. सहाव्या क्रमांकाला अप्सरा, म्हणजे रंभा, उर्वशी, मेनका, सुंदर स्वर्गीय नर्तकी. या मंथनातूनच माता लक्ष्मी देवी कमळावर विराजमान होऊन प्रकट झाल्या. त्या धन, ऐश्वर्य आणि समृद्धीची देवी आहेत. त्यानंतर माता लक्ष्मीने भगवान विष्णू यांना पती म्हणून स्वीकारले. लक्ष्मी देवीच्या प्रकटण्यामुळे सर्व देव पुन्हा तेजस्वी आणि ऐश्वर्यवान झाले. म्हणून या दिवशी लक्ष्मी पूजन करून धन आणि समृद्धीची कामना केली जाते. आणि समुद्र मंथनात शेवटी धन्वंतरी अमृताचा कलश घेऊन प्रकट झाले, जे आयुर्वेदाचे अधिष्ठाता मानले जातात.
मित्रांनो, धन्वंतरी जेव्हा अमृत घेऊन आले तेव्हा असुरांनी ते हरण केले. तेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण केले. अत्यंत सुंदर स्त्रीच्या रूपात त्यांनी असुरांना फसवले. मोहिनीने अमृत देण्याचा बहाणा करून देवांना अमृत पाजले आणि असुरांना नाही. मात्र एक असुर देवाच्या रूपात येऊन अमृत घेत होता, पण सूर्य आणि चंद्राने त्यांना ओळखले. विष्णूंनी तात्काळ त्याचे मस्तक सुदर्शन चक्राने छाटले, पण तोपर्यंत त्याने अमृत घेतलेले असल्याने तो अमर झाला. त्यामुळे त्याचे मस्तक राहू आणि शरीर केतू म्हणून ओळखले जाऊ लागले. दुसरी गोष्ट आहे प्रभू श्रीरामांच्या अयोध्येला परतण्याची कथा. ही कथा दिवाळी सणाशी आणि लक्ष्मी पूजनाशी जोडलेली आहे. भगवान श्रीरामांनी रावणाचा वध करून चौदा वर्षांचा वनवास पूर्ण केला. वनवास संपल्यावर प्रभू श्रीराम आपली पत्नी सीता आणि बंधू लक्ष्मण यांच्यासह अयोध्या नगरीत परतले. हा दिवस अमावस्येचा होता. प्रभू रामचंद्रांचे स्वागत करण्यासाठी आणि त्यांच्या परतण्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी अयोध्येवासियांनी संपूर्ण नगरीत दिवे लावले, फुले आणि रांगोळ्यांनी ती सजवली. याच दिवशी श्रीरामांनी अयोध्येत परतल्यावर राज्याभिषेक होण्यापूर्वी गणपतीची सुबुद्धीसाठी आणि लक्ष्मीची समृद्धीसाठी पूजा केली. त्या दिवसापासून वाईट वृत्तीवर सत्प्रवृत्तीचा विजय म्हणून आणि राम सीतेच्या आनंदी परतण्याचे प्रतीक म्हणून दिवाळी साजरी करण्याची परंपरा सुरू झाली. तिसरी गोष्ट आहे लक्ष्मी गणेश पूजनामागील दत्तक पुत्राची कथा. लक्ष्मी पूजनाच्या वेळी लक्ष्मी देवीसोबत गणपतीची पूजा का केली जाते याबद्दल ही कथा आहे. माता लक्ष्मी यांना स्वतःचा पुत्र नव्हता, पण त्यांना मातृत्वाचा आनंद हवा होता. एकदा माता लक्ष्मी यांना आपल्या ऐश्वर्याचा थोडा गर्व झाला. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना सांगितले की तुमच्याकडे सर्व काही आहे, पण तुमच्याकडे पार्वती मातेसारखा मातृत्वाचा आनंद नाही आणि केवळ धन असून ज्ञान नसेल तर ते निरुपयोगी ठरते. तेव्हा लक्ष्मी माता पार्वती मातेकडे गेल्या आणि त्यांना त्यांचा धाकटा पुत्र गणेश दत्तक म्हणून देण्याची विनंती केली. पार्वतीने लक्ष्मी मातेला विचारले की तुम्ही तर खूप चंचल आहात आणि एका ठिकाणी स्थिर राहत नाही, मग तुम्ही गणेशाची काळजी कशी घ्याल? यावर लक्ष्मी मातेने वचन दिले की यापुढे मी जिथे जाईल तिथे माझा पुत्र गणेश अर्थात बुद्धी आणि ज्ञानाची देवता सर्वात आधी असेल आणि त्याची पूजा केली जाईल. ज्या घरात गणपतीची पूजा होणार नाही तेथे मी म्हणजे लक्ष्मी कधीही स्थिर राहणार नाही. तेव्हापासून धन म्हणजे लक्ष्मी आणि बुद्धी व ज्ञान म्हणजे गणेश यांचा समन्वय असावा म्हणून लक्ष्मी पूजनाच्या वेळी श्री गणेशांची पूजा प्रथम केली जाते. तर मंडळी, या सर्व कथा दिवाळी आणि लक्ष्मी पूजनाच्या महत्त्वपूर्ण दिवसाचे धार्मिक महत्त्व आणि त्यामागील श्रद्धा दर्शवतात. तर मंडळी, आमची ही पौराणिक माहिती आपणास कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच माहिती आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सर्व भाविकांना दीपावली आणि लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा.